हडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आज आपण नांदेड परिसरातील हडको भागात जिजाऊ ज्ञान मंदिर या ठिकाणी आहोत. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर या ठिकाणी विविध कार्यक्रमाचं आयोजित केलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी जिजाऊ ज्ञान मंदिरच्या संचालिका माननीय गाडे मॅडम आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू.
नमस्कार, मी जिजाऊ ज्ञान मंदिरची प्राचार्य. जिजामाता बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित गाडेकर सरांची ही जिजामाता बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहे आणि त्या अंतर्गत ही जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश स्कूल चालत असते. आणि ह्या इंग्लिश स्कूलमध्ये लहान लहान मुलांनी आज 15 ऑगस्ट निमित्त छान अशी भाषणे दिलीत आणि खूप छान असं त्यांनी देशावरती देशभक्तीपर गाण्यावरती एवढे छान प्रकारे त्यांनी डान्स सादर केला आणि खरंच प्रत्येकाच्या अंगामध्ये शहारे उमटले ह्या 15 ऑगस्टच्या ह्या कार्यक्रमामध्ये. खरंच ही लहान लहान मुले, मला वाटते ही 3 वर्षाची मुले जेव्हा देशभक्तीपर गाणे म्हणतात किंवा एखादा स्पीच देतात किंवा देशभक्ती या स्वातंत्र्य दिनानिमित्त ते आपलं संचलन करतात, कार्यक्रमाचं संचलन करतात आणि तेही इंग्लिश आणि हिंदीमध्ये, मला वाटते खरंच ही जिजाऊ ज्ञान मंदिर ही एक दिवस भारत देशामध्ये एक नंबर राहणार, कारण येथील लहान लहान मुले सुद्धा खूप ऍक्टिव्ह आणि खूप क्रियाशील करण्याचं काम येथील शिक्षक वृंद सुद्धा खूप मेहनत घेतो आणि त्यांना पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारे आमची ही जिजाऊ ज्ञान मंदिर सिडको हडको भागामध्ये एक नंबर नावाजलेली संस्था आहे आणि याही पुढे नांदेड जिल्ह्यामध्येच काय तर महाराष्ट्रामध्ये टॉप 1 वर असेल अशी हे करते आणि आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा देते. या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप जिजाऊ ज्ञान मंदिर तर्फे शुभेच्छा आणि हा 78वा स्वातंत्र्य दिन जो आहे तो अखंड असाच चिरायू हो अशी आशा बाळगते आणि थांबते. Thank you.
आजच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण काय काय आयोजन केले? सकाळपासून काय काय आयोजन केलं?
सकाळपासून सर्व लहान मुलं जी आहे वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये आलेले आहेत.
सकाळी ध्वजारोहण पाहिजे.
आज सकाळी ध्वजारोहण झालेलं आहे 7 वाजता आणि ध्वजारोहणासाठी सिडकोचे प्रशासक गायकवाड साहेब आलेले होते आणि अशा प्रकारे ध्वजारोहणापासून ते रॅलीपर्यंतचं सर्व नियोजन हे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी व्यवस्थितरित्या सांभाळलेलं आहे. तसेच हा कार्यक्रम खूप चांगला पार पडलेला आहे.
Thank you.
भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जिजाऊ ज्ञान मंदिर या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं, जेणेकरून लहान लहान बालकांच्या मनात देखील भारताविषयी जागृती व्हावी आणि आपला देश कशा प्रकारे स्वातंत्र्य झाला आणि देशा स्वातंत्र्य होण्यासाठी या ठिकाणी किती जणांनी बलिदान दिलं हे देखील या ठिकाणी मॅडमनी सर्व विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे. आणि मुलांच्या प्रती देश प्रेम जागृत व्हावं याकरता या ठिकाणी रॅली आयोजित केली होती. त्यानंतर विविध गुणदर्शनाचा देखील कार्यक्रम केला होता. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अडको new Nanded CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.